महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यापासून आरक्षणाचा मुद्दा गाजतो आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी केली जात असताना आता ओबीसी समाज बांधव देखील रस्त्यावर उतरला असल्याचे पाहावयास मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून देण्यात आलेले जात प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे, तसेच सामाजिक कार्यकर्ते dattatrey anantwar यांनी कवाना तालुका हदगाव जिल्हा nanded येथे सुरू केलेल्या उपोषणाची शासनाने गंभीर दखल घ्यावी अशी मागणी करत himayatnagar येथील सकल ओबीसी समाजातर्फे दिनांक तीस रोजी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून शहरातील मुख्य रस्त्याने एक ओबीसी लाख ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणाबाजी करत भव्य रॅली काढण्यात आली होती. ओबीसी समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी ओबीसी समाजाचे कार्यकर्ते अनंतवार यांनी दिनांक एकवीस जुलैपासून हदगाव तालुका येथे उपोषण सुरू केले आहे. त्यांना सकल ओबीसी समाजाचा मोठा पाठिंबा मिळतो आहे. आज घडीला उपोषणाला दहा दिवस उलटले, मात्र अद्यापही शासनाने त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. यामुळे त्यांची प्रकृती खालावत आहे. परिणामी सकल ओबीसी समाज बांधवातून शासनाने उपोषणाकडे केलेल्या दुर्लक्षाचा निषेध करत अनंतवार यांना पाठिंबा दिला जात आहे. काल सोमवारी nanded जिल्ह्यातील तामसा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला होता. आज मंगळवारी himayatnagar शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. या बंदमध्ये सहभागी होण्यासाठी ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. शासनाने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गाचे प्रमाणपत्र देऊन ओबीसी समाजावर एक प्रकारे अन्याय केला आहे. त्यामुळे मराठा समाजाला देण्यात आलेले प्रमाणपत्र तत्काळ रद्द करण्यात यावे, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही आंदोलनातून देण्यात आला आहे. यामध्ये nanded, हदगाव, किनवट येथील ओबीसी समाजाचे नेते, कार्यकर्ते आणि ग्रामीण भागातील शेकडो ओबीसी बांधव सामील झाले होते.
आणि ज्या काही चुकीच्या नोंदी झालेल्या आहेत, म्हणजे बोगस नोंदी, रजिस्टरवरती खाडाखोड करू करून, तर ते सर्व जे दस्तऐवज आहे ते जप्त करावं. ते जे काही दस्तऐवज आहे ना ते जप्त करावं आणि त्याला एका बासनामध्ये गुंडाळून ठेवावं आणि त्या त्या चुकीच्या दस्तऐवजावरती शासनाने प्रमाणपत्र देऊ नये, ही आमची खरी मागणी आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. आमचं मराठा समाजाला आरक्षण देण्यापासून आमचा कोणताही ओबीसी समाजाचा विरोध करणार नाही, परंतु त्यांना वेगळं आरक्षण द्या. ओबीसी मध्ये आरक्षण नको. जरांगे पाटील साहेब जे आहेत, जरांगे बंधू, त्यांच्यामुळं निर्माण झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर त्यांची मूळची मागणी काय होती? फक्त आरक्षण आम्हाला सेपरेट द्या. आता मराठा समाज समाज आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला, आतापर्यंत कोणत्याही अहवालामध्ये किंवा कोणत्याही सर्वेमध्ये सिद्ध झालेलं नाही आहे. आणि हे असताना हे असताना आणि घटनेमध्ये तसं पंधरा चार ते कलम आहे, पंधरा चार, चौदा चार आणि सोळा चार, त्या कलमांचा अभ्यास करा. त्या कलमामध्ये काय लिहिलं गेलंय संविधानामध्ये. आणि तुम्ही झुंडशाही आणि मॉबच्या भरोशावर मतासाठी तुम्ही जर असे चुकीचा जर निर्णय घेत असाल तर ओबीसी समाज झोपलेला नाही आहे. ओबीसी समाज आता जागा झालेला आहे. आणि आम्ही आणि आम्ही आता शासनाला दाखवून देऊ ओबीसी समाज जर त्यांनी येत्या काही दिवसामध्ये म्हणजे सात ते आठ दिवसामध्ये त्यांनी जर हे सर्व रद्द केले नाही तर आम्ही संपूर्ण समाजात आम्ही लोकांना त्रास देणार नाही. आम्ही सरळ त्या जेलमध्ये जाऊन बसू, जेल भरो आंदोलन करू.
बेकायदेशीर म्हणजे कसे, आज भरपूर पुरावे असे आले आहेत की नोंदीवर खाडाखोड केलेले आहेत, कोणतं कुणबी मराठा आहे, कोणतं मराठा कुणबी आहे, म्हणजे असे अनेक पुरावे शासनाकडे आहेत की त्यांच्यावर अनेक खाडाखोडा करून त्यांना डुप्लिकेट सर्टिफिकेट दिले. आमचे नेते लक्ष्मण हाके साहेब असं सांगतात की ते मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत. हा सर्वे जर करायचा म्हटलं तर जवळपास दोन वर्षाचा कालावधी लागतो, पण या शासनानं कमीत कमी आठ दिवसामध्ये करण्यासाठी त्यांना मागणी घातली आहे. तर आठ दिवसामध्ये सर्वे करणार कसा? आठ दिवसामध्ये करायचा म्हणजे जवळपास आठ दिवसामध्ये करायचं म्हणजे जवळपास सर्व काही चुकीचं काम केलं आहे ना. हा चुकीचं काम केल्यामुळे आमच्या ओबीसी समाजावर अन्याय झाला आहे. आमच्या अठरा पगड जाती आहेत, आम्ही मागासलेले आहोत. मागासलेलेच जाती जर आरक्षण प्रस्थापित लोक खात असतील तर मग मागास कोण आहे? प्रस्थापित लोकांना आमचं आरक्षण हवं आहे, तर मग आम्ही काय जगायचं? ते म्हणतात की आमचे लेकरं गरीब आहोत, मग श्रीमंत जातच जर गरीब असेल तर गरीब जात किती गरीब झाली असेल यांचा सुद्धा शासनानं अभ्यास करायला पाहिजे. आणि आमचे जे ओबीसी नेते dattatrey anantwar हे कवाने इथं उपोषण बसले आहेत, आता जवळपास दहा नऊ ते दहा दिवस व्हायले, त्यांच्या उपोषणाची दखल घ्यायला सुद्धा शासन तयार नाही. म्हणजे एवढी आमची अवहेलना का? त्यांचं एखादं उपोषण असेल तर तीन दिवसामध्ये शासन, कलेक्टर, मुख्यमंत्री उपोषण सोडण्यात जाते, इतकी लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि आमच्या उपोषणाला साधी दखल सुद्धा घेत नाही. खूप खेदाची बाबा. यासाठी आम्ही या सरकारचा सर्वप्रथम निषेध करतो आणि जे कोणती नोंदी जे चुकीच्या नोंदी होत आहेत त्यांचा जाहीर निषेध करतो.
मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी आमचा कुठलाही हरकत नाहीये, पण ओबीसी देऊ नका. ओबीसी मध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे जाती ऑलरेडी आहेत. मराठा समाजाला माझं म्हणणं असं आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम समाज आहे, त्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये. कारण कसं आहे की छोट्या मोठ्या वस्तूमुळे आमच्या ओबीसी समाजावर अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तर आमच्या शासनाला विनंती आहे, शासन जर ऐकत नसेल तर भविष्यामध्ये आम्ही लोकशाहीच्या स्वरूपामध्ये आंदोलन करू आणि जेल भरो आंदोलन करू.
राज्यघटनेनं, संविधानानं जे आरक्षणाचा जे अधिकार दिलेला आहे ते शोषितांना, वंचितांना दिलेला आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम पंधरा चार आणि सोळा चार मध्ये जे सांगितलेलं आहे की ते म्हणजे की बा सोशोलॉजिकल आणि इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास, बरोबर आहे. आता या लोकांना आरक्षण द्यायचं म्हणलं तर ते त्या चौकटीमध्ये बसलं पाहिजे. परंतु जर सरसकट कोणत्या समाजाला या आरक्षणाचा लाभ द्यायचा आणि आपल्या मताची पोळी भाजायची हे जर धोरण जर कोणता सरकार ठरवत असेल, कोणता पक्ष जर ठरवत असेल, तर निश्चितच सरकारनं जर दखल घेतली असती तर एकवीस तारखेपासून dattatrey anantwar हे तिथं उपोषणाला बसले.
माझा माझा माझा
भूमिका हेच आहे, जर सरकारच्या कानावर आम्ही उपाशी पोटी राहून तापाशी पोटी राहून जर त्यांच्या कानापर्यंत आवाज जात नसेल, बरोबर आहे, तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने कठोर असं आंदोलन करू.
बरं, आता.
आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. उद्या हदगाव बंद आहे, काल तामसा बंद होता. याहीपेक्षा आणखी आम्ही जेल भरोची तयारी किंवा आणखी याच्यापेक्षा तीव्र रास्ता रोको या सर्व माध्यमातून आम्ही शासनाला जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत. शासनानं लवकर आमच्या उपोषणाची दखल घेऊन आमचं उपोषण तात्काळ सोडून आमच्या मागण्या मान्य कराव्या, एवढी आम्हाला शासनाला मागणी करायची आहे.
गुन्ह्या गोंद्या गोविंदानं जे समाज आज नांदत होता, मग कोणताही साळी माळी, तेली, तांबोळी, अटकर, धनगर, कुंभार, गिचडी, लोहार, चांभार, मुस्लिम, बंजारा, मराठा, देशमुख, ब्राह्मण हे सर्व समाज एका ठिकाणी गुन्ह्या गोंद्या गोविंदाने नांदत होता. चांगल्या प्रकारे राज्य चालत होतं. पण हे जातीवाद ओबीसी नाही करत, त्यानं जातीवाद ओबीसीला करायला हवा. ओबीसी ओबीसी एवढे चांगली माणसं आहेत ओबीसीची, जे दिलं त्याच्यातच समाधान. काही तर ओबीसी लोकांजवळ ओबीसी प्रमाणपत्र सुद्धा नाही आतापर्यंत, तरी पण या लोकांनी काहीच म्हटलं नाही सरकारला. पण या हे लोक जातीवाद करून यायला आरक्षण कमी आहे घ्यायचं आहे, पण याला जातीवाद जास्त करायचा आहे, याच्यात राजकारण जास्त चालू आहे. आणि चोरून हे जे प्रमाणपत्र घेत आहेत कुणबी प्रमाणपत्र, खरंच पहिले काय ओबीसी फार मोठे झाले अशातला भाग नाही. आम्ही मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देऊ नका असं म्हणत नाहीये, पण त्याला वेगळं आरक्षण द्या, आमच्या ताटातलं कशाला बाबा.